नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Hypertension. कधी कधी शॉर्ट नोट्समध्ये हा विचारला जाणारा प्रश्न आहे, कधी कधी लाँग नोट्समध्ये जर विचारलं तर आप काय लिहायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या काही क्वेरीज असेल तर मला विचारा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे मला लाईक करून नक्की कळवा. तुम्हाला काही क्वेरीज असतील किंवा प्रश्न असतील किंवा थोडंसं म्हणजे काय हे क्वेश्चन असेल तर तुम्ही मला विचारू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो क्वेश्चन आहे तो Hypertension हा ए एन एम nursing स्टुडंटलाही विचारला जाऊ शकतो, त्याच्यानंतर जी एन एम फर्स्ट इयरच्या स्टुडंटलाही विचारला जाऊ शकतो आणि M S M S one म्हणजे मेडिकल सर्जिकल nursing फर्स्ट ह्याच्यामध्ये हा विचारला जाणारा सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर ते तिन्ही स्टुडंट ह्याचा म्हणजे हे करू शकतात, तिन्ही स्टुडंटना उपयोगी पडेल असा म्हणजे आहे. N M, G N M nursing, G N M second इयरच्या का स्टुडंटनाही हा विचारला जाऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला काय जर क्वेश्चन असेल, जर आला पाच मार्काला आला तर तुम्ही काय करायचं आहे, डेफिनेशन लिहायचे आहे, थोडक्यात त्याची चिन्ह लक्षणं लिहायचे आहे, असं करायचं आहे. बट इन केस तुम्हाला जर पंधरा मार्काला आला तर खूप मोठा क्वेश्चन आहे, तुम्हाला सहा ते सात पेजेस लिहायला म्हणजे लिहिणं कंपल्शन आहे पंधरा मार्काचं एक क्वेश्चन, तर तो तुम्ही कसा लिहायला पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत किंवा त्याची म्हणजे आपण सगळे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Hypertension म्हणजे उच्च रक्तदाब. नॉर्मल रक्तदाब किती असतो माहिती आहे का कुणाला? असेल माहिती तर मला कमेंट नक्की करा, तरी पण मी पुढे सांगते. नॉर्मल ब्लड प्रेशर हे वन ट्वेंटी बाय एटी आहे, one twenty by eighty M M of H G. तर आपण पहिलं Hypertension विचारलं किंवा असा प्रश्न आला Hypertension एक्सप्लेन करा, म्हणजे उच्च रक्तदाब एक्सप्लेन करा, रक्तदाब, तर आपण व्याख्या लिहून त्याची चिन्ह लक्षणं आणि काय पारिचारिक उपचार करणार थोडक्यात लिहायचं आहे. जर पंधरा मार्काला क्वेश्चन आला की रक्तदाबाची व्याख्या लिहा, त्याच्याची चिन्ह लक्षणं लिहा, त्याच्यावरती काय औषध उपचार करता येईल किंवा पारिचारिक उपचार काय करता येईल ते लिहा, तर तुम्हाला इनाफ आहे मी जो आजचा जे हे घेतलं आहे ते. तर आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, तर आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला, काही क्वेरीज असेल तर मला नक्की विचारा आणि आपण सुरुवात करतोय. तर आपण पहिलं जर विचारलं तर आपण व्याख्या बघूया Hypertensionची. तर काय आहे लिहायचे आहे तुम्हाला, तर ज्यावेळेस कार्डियक आउटपुट वाढतो किंवा रक्तवाहिन्या जास्त संकुचित होतात त्यावेळेस रक्तदाब हा स्वाभाविकतेपेक्षा जास्त वाढलेला असतो. कार्डियक आउटपुट वाढल्यावरती रक्तदाब हा स्वाभाविकतेपेक्षा जास्त वाढलेला असतो. म्हणजे कसा, सिस्टॉलिक रक्तदाब, जो वरचा रक्तदाब असतो त्याला सिस्टॉलिक रक्तदाब म्हणतात, तो वन फॉर्टीच्या वरती असतो आणि डायस्टॉलिक रक्तदाब हा नव्वदच्या खाली असतो. तर एक क्वेश्चन विचारते, रक्तदाब कशाने मोजला जातो? कुणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा, नसेल माहिती तर विचारा मला, मी तुम्हाला सांगेन नक्कीच. तर ज्यावेळेस कार्डियक आउटपुट वाढतो किंवा रक्तवाहिन्या जास्त संकुचित होतात त्यावेळेस रक्तदाब हा स्वाभाविकपेक्षा वाढलेला जास्त वाढलेला असतो. म्हणजेच सिस्टॉलिक रक्तदाब एकशे चाळीसच्या वरती म्हणजे असतो आणि डायस्टॉलिक रक्तदाब हा नव नव्वदच्या वरती असतो. तर हा कसं माहिती आहे का, हे वयस्कर जे लोकं असतात ना त्यांना म्हणजे त्यांचा रक्तदाब थोडासा जास्तच असतो. तर आपण रक्तदाबाचे प्रकार बघणार आहोत, टाईप्स ऑफ हाय Hypertension. तर पहिला आहे essential hypertension, secondary hypertension, malignant hypertension आणि कोणतेही स्पष्ट कारण नसते त्यास इसेन्शियल Hypertension असं म्हटलं जातं. तर आपण रक्तदाब वाढण्याची कारणं बघूया. रक्तदाब, ब्लड प्रेशर का वाढतो आणि हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तुम्ही जेव्हा परिचारिका म्हणून काम करणार तर तेव्हा तुम्हाला हायपरटेन्शनचं पेशंट आल्यावरती काय चिन्ह लक्षणं असेल तुम्हाला डोळ्यासमोर यायला पाहिजे की काय चिन्ह लक्षण असू शकतं हायपरटेन्शनची. बी पी वाढल्याची खूप लोकं येतात किंवा आपण नॉर्मली जेव्हा व्हायटल सायन्स घेतो तेव्हा बी पी जेव्हा चेक करतो कधी कधी मग आपण आपले डॉक्टर असतात, सिनियर सिस्टर असतात किंवा तुम्ही सिनियर सिस्टर असाल तर आपल्या डॉक्टरांना इन्फॉर्म करणं गरजेचं आहे. हायपर बी पी एकशे चाळीसच्या वरती म्हणजे वन थर्टीच्या वरती आणि जे किंवा नाईंटीच्या वरती जर असेल तर तुम्हाला डॉक्टरांना कळवायला पाहिजे, कारण वन ट्वेंटी बाय एटी हा रक्तदाब असतो आपला. आणि तुम्हाला मा सांगते तर डायस्टॉलिक रक्तदाब हा नव्वदच्या वरती व्हायला नको, वन ट्वेंटी बाय एटीच आहे, त्याच्यावरती झाला तर आपल्याला डॉक्टरांना इन्फॉर्म करायचं आहे. आणि सिस्टॉलिक दाब हा एकशे चाळीसच्या वरती झाला, एकशे चाळीस असेल तर आपल्याला डॉक्टरांना इन्फॉर्म करावे लागते. तर रक्तदाब वाढण्याचे आपण कारणं बघणार आहोत. विषजन्य अवस्थेमध्ये रक्तदाब का वाढतो तर त्याला टॉक्सिमिया ऑफ प्रेग्नन्सीमध्ये संतती प्रतिबंधक गोळ्या जास्त घेतल्या, ज्या आपल्या संतती प्रतिबंधक म्हणजे कॉन्ट्रासेप्टिव्ह ज्या टॅबलेट्स येतात, ब म्हणजे ज्यांना मूल नको हवं असेल ते लोकं जेव्हा टॅबलेट घेतात, स जास्त घेतल्यावर त्याचं प्रमाण वाढल्यावरती Hypertension वाढू शकतं किंवा Hypertension होऊ शकतो, म्हणजे रक्तदाब वाढू शकतो. त्याच्यानंतर दुसरं कारण आहे कारण आहे अनुवंशिकता, म्हणजे एखाद्या घराची फॅमिली हिस्ट्री असेल त्याची, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मानसिक ताण, खूप स्ट्रेस असेल तर, जेवणात मिठाचं प्रमाण जास्त व पोटॅशियम कमी असल्यास, अतिमद्यपान केल्यास आणि अतिधूम्रपान केल्यास. त्याच्यानंतर गरोदरपणातही कधीकधी रक्तदाब वाढलेला असतो किंवा अतिविचार करणं, गरोदरपणात वाढतो, अतिविचार करतो आपण ना, सारखं विचार करत राहणं. आणि कामाचा, आता आजकालच्या मुंबईच्या लोकांचं सांगते, त्यांच्या कामाचा व्याप खूप असतो, मॅनेज करणं डिफिकल्ट जातं, तर त्यांचाही रक्त कधी कधी स्ट्रेस, लेडीजचाही बी पी आजकाल हाय येतो, कारण किंवा मेल लोकांचं कामाचं खूप प्रेशर, फॅमिली आणि हे सगळं बॅलन्स करणं, रात्री रात्री उशिरा उशिरापर्यंत काम करतात, टार्गेट्स कंप्लीट करायचे असतात, ह्याच्यामुळे त्यांचा रक्तदाब आपल्याला वाढलेला दिसतो. तर हेही तुम्ही मेन्शन करू शकता, मी तुम्हाला एक्स्ट्रा सांगते, तर म्हणून तुम्हाला सांगितलं जे जे मला एक्स्ट्रा वाटेल ते मी तुम्हाला ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. त्यात अजून आपण बघूया मेंदूच्या विकारामध्ये जे ब्रेनचे काही डिसीज असतील तर त्याच्या विकारामध्ये मेंदूदाह झाल्यास, मेंदूला इजा झाल्यास, I C P म्हणजे इंट्राक्रेनियल प्रेशर वाढल्यामुळे होतं. त्याच्यानंतर बल्बर पोलिओ मायलायट बल्बर पोलिओ मायलायटिस, त्याच्यानंतर मूत्रपिंड विकारामुळे म्हणजे किडनीच्या डि जे डिसीज असतात त्याच्यामध्येही वाढू शकतो. त्याच्यामध्ये तीव्र मूत्रपिंडदाह, दीर्घकालीन मूत्रपिंडदाह, त्याच्या नेफ्रॉटिक सिंड्रोम, नेफ्रॉटिक जर सिंड्रोम, असं नेफ्रॉन म्हणजे काय आलं ना, किडनीमध्ये कधी किडनीमधला सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट नेफ्रॉटिक सिंड्रोम असल्यामुळे, आणि मूत्रपिंड म्हणजे किडनी आहे, किडनीच्या विकारामुळे. तर तुम्हाला चिन्ह लक्षण अशी लिहायचे आहेत. अजून आपण बघणार नलिकाविरहित ग्रंथीमुळे, ज्या नलिकाविरहित आपल्या ग्रंथी असतात त्या त्यांच्यामुळे, तर pheochromocytoma, Cushing syndrome, acromegaly, hyperthyroidism, ज्या थायरॉइड आपल्या ग्लँड आहेत, ज्या पिच्युटरी ग्लँड आहेत, ह्या ज्या ग्लँड आहेत म्हणजे ग्रंथी आहेत त्याच्यामुळे आपल्याला जे डिसीज होऊ शकतात. तर हायपोथायरॉइडिझम, हायपर हायपर म्हणजे थायरॉइड, थायरॉइड जर थायरॉइडची जर एक डिसीज कंडिशन असते हायपर आणि हायपो. ॲक्रोमेगॅली म्हणजे शरीराची बे म्हणजे होते ना बेढपणे वाढ होते ॲक्रोमेगा मेगॉली. त्याच्यानंतर कुशिंग सिम सिंड्रोम, हायपर थायरॉइड म्हणजे थायरॉइड हायपर होणं, वाढणं, थायरॉइडचं प्रमाण वाढलेलं असतं. आजकाल मग थायरॉइडचं प्रमाण खूप वाढतं, त्याच्यामुळे प्रेग्नेन्सी राहायला पण खूप प्रॉब्लेम होतो आहे, पण ठीक आहे चला. हायपोथायरॉइडिझम आणि हायपर, हायपो म्हणजे कमी, हायपर म्हणजे जास्त, ॲड्रिनल कार्सिनोमा, त्याच्यानंतर किंवा हृदयविकारामुळे आता पण रक्तदाब वाढलेला असतो. हृदय इम्पॉर्टंट आहे कारण त्याच्यामुळे रक्तदाब वाढू शकतो. त्याच्यामध्ये aortic regurgitation, complete heart block आणि बऱ्याच हे कारणं आहेत. काल नलिकाविरहित ग्रंथी, मूत्रपिंड इम्पॉर्टंट आहे, ते रक्तदाब नियंत्रित करण्याचं कार्य करतं. किंवा आता कधी कधी आता बघा बऱ्याच वेळा रक्तदाब वाढण्याचं कोणतंही कारण असू शकत नाही. कधी कधी असेही रक्तदाब वाढलेला असतं, अति वजन असेल तर, खूप जे म्हणजे फॅटी लोकं असतात ना, खूप चरबी असेल ते लोकं, आणि फॅमिली हिस्ट्री मागाशी सांगितलं तसं कुणाला घरात असेल तर. आता चिन्ह लक्षणं आपण काय असतील त्याची, म्हणजे आपल्याला जर चिन्ह लक्षणं ओळखायची असेल आपल्याला माहिती पाहिजेत काय चिन्ह लक्षणं असू शकतात. तर रक्तदाब वाढण्याची चिन्ह लक्षणं काय आहेत, तर काही वेळेस रक्तदाब वाढलेला असतो पण कोणत्याही प्रकारची चिन्ह लक्षण दिसून येत नाहीत. तर काही वेळेस काय होतं, एखाद्या पेशंटचा रक्तदाब वाढलेला असतो पण चिन्ह लक्षणं त्याचे काही दिसून येत नाही, त्यामुळे लोकांना कळत नाही की अशा प्रकारचा वाढलेला रक्तदाब हा त्रासदायक व गुंतागुंत निर्माण करणारा असतो. आणि काही लोकांचं कसं डोकेदुखी होते, म्हणजे काही लोकांना कळतही नाही, पण काही लोकांना डोकं जड होणे, डोके दुखणे, त्याच्यानंतर गरगरल्यासारखं होणं. बी पी वाढल्यावरती तुम्हाला माहिती आहे कधी कधी असे पण रुग्ण तुम्हाला येणार की चक्कर येऊन पडले किंवा गरगरल्यासारखं होतं आहे.
किंवा काजमे काजवे चमकून चक्कर येऊन पडले, तर ही जी सिमटम्स आहेत कधी कधी बी पी वाढलं हायपर टेन्शनचे किंवा बी पी वाढल्याचे असू शकतात. कानात आवाज येणे आणि घुणा फुटणे ही सिमटम्स आहेत, ते चिन्ह लक्षण आहे ते बी पी वाढल्याचे हायपर टेन्शनचे आहेत. अजून बघणार आहोत आपण रोहिण्यांवर परिणाम झाल्यामुळे डोळ्यांच्या मज्जापटलावर परिणाम होतो. म्हणजे जे आपल्या आर्टरीजवर परिणाम झाल्यामुळे काय होतं, डोळ्यांच्या मज्जापटला असं त्याच्यावर परिणाम होतो. काही रुग्णांच्या डोळ्याच्या मज्जापटल तपासणी जर आपण करतो हायपर टेन्शनच्या तर त्यांच्या आतमध्ये ज्योतीच्या आकाराचा किंवा वर्तुळाकार रक्तस्राव झालेला आढळून येईल. शिवाय पांढरे ठिपके दिसतात. काही रुग्णांमध्ये डोळ्याच्या मज्जापटलाला सूज आलेली आढळून येईल. त्याच्यानंतर हृदय ताण पडल्यामुळे हृदयाच्या अपेक्षेच्या ठिकाणी स्वाभाविक आवाज ऐकू येतो. आपण स्टेथोसने स्टेथोस्कोप जो असतो तर त्याच्याने जेव्हा आपण जेव्हा आपण चेक करणार तेव्हा म मरमर ऐकू येते. अतिरक्तदाबामुळे रक्तवाहिन्या हार्ड होतात, नाडी जोरात लागते, पल्स आपली जोरात लागते, रक्तवाहिन्या हार्ड झालेले असतात. नाडी म्हणजे पल्स. ई सी जीवरून डाव्या जवनिकेची विकृती झालेली दिसून येईल, ई सी जी करावं लागतं. त्याच्यानंतर छातीची क्षकिरण जेव्हा तपासणी केली असता हृदयाचा आकार वाढलेला आढळून येईल. तर ही चिन्ह लक्षणं आहेत. आणि ही चिन्ह लक्षणं मी थोडक्यात सांगते. अति तेलकट मसालेदार पदार्थ खाल्ल्यास, अतिश्रम झाल्यास, भावना भावना म्हणजे अतिरेक असतो, भावना रितिकामुळे म्हणजे भावना म्हणजे आपण इमोशनल होतो तेव्हा वरील चिन्ह लक्षणांची तीव्रता वाढते. त्याच्यानंतर अशी चिन्ह लक्षणे दिसतात व धमन्यांना स्पॅझम येऊन त्यांच्या बाजूंचा ऱ्हास होऊन रोगाचे म्हणजे बाकीचे चिन्ह लक्षण म्हणजे अति तेलकट मसालेदार पदार्थ, इमोशनल झाल्यानंतर पण काही लोकांचं बघा बी पी वाढलेला असतो. तर त्याच्यानंतर मध्ये काय होतं, अशा ह्याच्यामध्ये धमन्यांना स्पॅझम येऊन त्याच्या बाजूचा ऱ्हास होऊन रोग्याच्या छातीमध्ये धडधड सुरू होते, वेदना होणे, अतिशय घाम येणे अशा तक्रारी सुरू होतात. हृदयावर सतत कामाचा ताण पडल्यामुळे हृदय म्हणजे हार्ट फेलियर होऊ शकतो. त्यामुळे थोड्याशा श्रमाने देखील धाप लागते. तसेच अतिरक्तदाब वाढल्यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन रोग्यास झटका येईल. त्यामुळे अतितीव्र स्वरूपाची डोकेदुखी, उलट्या व आकडी येण्यास सुरुवात होईल व रोगी बेशुद्ध अवस्थेत. म्हणजे पहिली इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ब्लड प्रेशर. तुमच्या आजूबाजूला कोणी असतील तर एकदम लाईटली घ्यायला सांगू नका, कारण हे अशा ब्लड हेमरोज म्हणजे सेरेब्रल हेमरोज होऊ शकतो, कन्व्हर्शन होऊन पडू शकतो, रोग्याला म्हणजे उलट्या होऊ शकतात, हार्ट अटॅक येऊ शकतो. ही अशी म्हणजे चिन्ह लक्षणं आहेत किंवा असे परिणाम आहेत. त्याचे विपरीत परिणाम बघणार हृदय दौर्बल्य म्हणजे हार्ट फेल्युअर होणार, angina pectoris, cerebral vascular accident, पक्षाघात म्हणजे पॅरालिसिस होऊ शकतो, कुठल्याही बॉडीचा एका साईडचा बॉडी पार्ट किंवा एका साईड पूर्ण पॅरालिसिस होऊ शकतो. त्याच्यानंतर मूत्र का कार्य मूत्रपिंड जे किडनीज असतात ते फेल्युअर होऊ शकतात. कळालं? तर औषधी उपचार आणि पारिचारिक उपचार आपण काय करणार आहोत, तर ह्याच्यामध्ये रक्तदाबाचे पण काही प्रकार आहेत. कळालं का? म्हणजे स्टेजेस आहेत रक्तदाबाच्या. तर आपण औषधी आणि पारिचारिक उपचार त्याच्यामध्ये काय करणार आहोत ते तुम्हाला सांगते. सौम्य प्रभा जेव्हा प्रमाणात रक्तदाब असतो म्हणजे डायस्टॉलिक रक्तदाब शंभरच्या खाली आहे, म्हणजे one four fifty by hundred, तर ते वन फिफ्टी बाय हंड्रेड किंवा म्हणजे ह्या जेव्हा म्हणजे कंडिशन असतो तेव्हा आपल्याला पेशंटला ॲडमिट करायची गरज नाही आहे. पण आता blood pressure two hundred by one forty किंवा वन एटी बाय आणि कमी होत नाही आहे, तर अशा पेशंटला आपण ॲडमिट करून घेतो. तर साधे ज्यांना गरज म्हणजे नाही आहे रक्त ॲडमिट करून घ्यायची, तर त्यांच्यासाठी आपण काय उपचार करू शकतो ते आपण बघणार. इथे तुम्ही लिहू शकता, मेन्शन करू शकता. तर दैनंदिन काम व्यवहार करण्यास हरकत नाही, परंतु अतिश्रम घेऊ नये अशा लोकांनी ज्यांचं B P one fifty by one थ म्हणजे वन फिफ्टी बाय हंड्रेड येतं आहे किंवा one one forty by ninety आहे, ते लोकांनी काय करायचे, काळजी घ्यायची. जे तर अति दैनंदिन काम व्यवहार करण्यास हरकत नाही, परंतु अतिश्रम घेऊ नये. स्थूल प्रकृतीची व्यक्ती असल्यास वजन कमी करण्यास सांगायचं आहे. जे हे फॅटी लोक असतात त्यांनी वजन कमी करायचं. त्याच्यानंतर आहारामध्ये तेलकट, तुपकट, मसालेदार पदार्थ कमी खावेत आणि जेवणात वरून घेण्यात येणारे मीठ कमी करण्यास सांगायचं आहे. मिठाने पण ब्लड प्रेशर वाढलेलं असतं, ते कमी करायचं आहे. त्यांना काय आपण आरोग्य आणि परिचर्या सांगणार ते आपण तुम्हाला मेन्शन करायचं आहे. आणि आपल्याला माहिती असायला पाहिजे, तुम्ही आता ॲज अ नर्स आहात, तुम्ही नर्सच आहात, तुम्ही शिकताय म्हणजे तुम्ही काही स्टुडंट आहात म्हणजे तुम्ही नर्स आहात, फक्त तुम्हाला नॉलेज असायला पाहिजे. तर तुम्ही काउन्सिलिंग करू शकता आजूबाजूला जे लोक असतात, हायपर टेन्शनची भेटली किंवा तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये ड्युटीला जाणार तर तुम्ही काय काय काळजी घ्यायला पाहिजे ते मी सांगते तुम्हाला. तर आहारामध्ये तेलकट, तुपकट पदार्थ मसालेदार कमी करावे, जेवणात वरून घेण्यात येणारे मीठ कमी करण्यास सांगावे, मद्यसेवन, धूम्रपान, तंबाखू खाणे अथवा लावणे यासारख्या वाईट सवयी एकदम सोडण्यास सांगावे. मद्यसेवन म्हणजे दारू पिणं, तंबाखू, तेलकट किंवा या स सवयी त्यांनी सोडायला पाहिजेत. त्याच्यामध्ये रोजची विश्रांती किंवा घरात अथवा व्यवसायात अतिभावना वश न होता संयमाने राहण्याचं, म्हणजे काही लोक खूप इमोशनल होतात घरात किंवा व्यवसाय खूप स्ट्रेस घेतात, त्यांनी नाही घ्यायचं आहे. रोजची विश्रांती, रात्रीची झोप, रोजचा व्यायाम व्यवस्थित घेऊन म्हणजे करायला पाहिजे. मलावरोध होऊ देऊ नये, झाल्यावर ताबडतोब उपचार करावे. कॉन्स्टिपेशन नको व्हायला. तुम्हाला माहिती आहे, एक जनरली सांगते, कधी कधी कॉन्स्टिपेशनमुळे म्हणजे मोशनला आपण प्रेशर दिल्यामुळेही हार्टवर प्रेशर येतो, लक्षात घ्या. तर कॉन्स्टिपेशन होऊन द्यायचं नाही आहे. अशा रुग्णांना O P D case paper औषधोपचार सुरू करतात, ते वेळच्या वेळी घेण्यास सांगावं. महिन्यातून किंवा पंधरवड्यातून एकदा रक्तदाब तपासून घेऊन डॉक्टरी सल्ला घेण्याबद्दल सं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं त्यांना उपचार करायला पाहिजेत. किंवा बी पी आपण चेक करायला पाहिजे पंधरा दिवसातनं एकदा, आठवड्यातून, म्हणजे आपल्याला कळेल की नियंत्रित आहे. त्याच्यानंतर ज्यांचा डायस्टॉलिक रक्त बी पी वन ट्वेंटी किंवा एकशे चाळीसच्या वर आहे, ज्या रुग्णांना दवाखान्यामध्ये दाखल करून घ्यायचे आहेत, कारण त्यांना विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता असते. तसेच त्यांना संपूर्ण विश्रांती देणे, त्वरित उपच औषधोपचार, त्वरित डॉक्टरी देखरेखीखाली देणे व वरचेवर रक्तदाब पाहणे इतर गोष्टींची आवश्यकता असते. त्याच्यामुळे ज्यांना ॲडमिट केले त्यांच्यावरती काय आपण उपचार करणार ते बघूया. आपण दाखल करून घेतल्यावर पुढील शुश्रूषा उपचार करायचे आहे. तर काय, रोग्यास शांत, गडबड, गोंधळ व गंभीर अवस्थेतील रोगी नसल्यास खोलीत घ्यावे. रोग्यास शांत, गडबड, गोंधळ व गंभीर अवस्थेतील रोगी नसल्यास खोलीत घ्यावे. खोलीशीर खोली हवेशीर म्हणजे व्हेंटिलेशन छान असायला पाहिजे तिथलं.
त्याच्यानंतर रोग्यास संपूर्ण विश्रांती द्यावी, बिछाण्यामध्ये आंघोळ द्यावी व सर्व बी पी खूप प्रेशर हाय प्रेशर असेल तर ते लोकं उठून जर गेले तर चक्कर येऊन पडू शकतात, त्याच्यामुळे त्यांना आपण बेड बाथ घा करायचं आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडेल नॉर्मल तर बी पी I म्हणजे Hypertension तर का, तर ते पडू शकतात, कारण ते खूप बी पी जास्त असणं वन फोर्टी म्हणजे वन टू हंड्रेड बाय काही लोकांचा असतो two hundred by one sixty किंवा one eighty by one forty, तर ते लोकं पडू शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही त्या चक्कर वगैरे आल्यासारखं होतं, त्याच्यामुळे त्यांना आपण बेडबाथ द्यायचं आहे किंवा त्यांचे ब्रड माउथ केअर वगैरे हे सगळं आपल्याला बेडमध्येच करायचं. उदाहरणार्थ शौचास लघवीला उठून दूर न जाता भांडे घेण्यास सांगावे, म्हणजे बेड पॅन वगैरे द्यायचं आहे. रोजच्या रोज स्पंज करायचं, म्हणजे आपण स्पंज करतो ते करायचं आहे. दर चार तासांनी तोंडाची स्वच्छता करायची आहे. दर चार तासांनी बेडसोर होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर योग्य प्रतीचा आहार द्यायचा त्यांना, तेलकट तुपकट द्यायचं नाही आहे. दर चार तासांनी ताप, नाडी, श्वसन, T B P R T P R पा बघायचं आपल्याला. दिवसातून दोन तीन वेळा रक्तदाब बघायचं आहे. रोग्यास शांत झोप लागते की नाही ते पाहायचं आहे. रोग्यास शौचास होते की नाही विचारायचे, अन्यथा सौम्य रेचक द्यायचं आहे, अनिमिया द्यायचा आहे किंवा आपण सिरपही देऊ शकतो जे आजकाल मिळतात. शौचास गेल्यावर जोर न करण्याबद्दल समजावून सांगायचं, मगाशी तुम्हाला रिझन सांगितलं. त्याच्यानंतर रोजच्या रोज स्वच्छ व नीटनेटका बिछाना करायचं आहे त्यांना. त्याच्यानंतर औषधोपचार काय करायचं आहे, तर तुम्हाला हे सगळं लिहायचं आहे एक्झाममध्ये, लक्षात घ्या, म्हणून एवढी खटाटोप चालली आहे. तर औषधोपचार आणि मेडिकल ट्रीटमेंट आपण काय करणार, आजकाल रक्तदाब कमी करण्यासाठी अनेक प्रकारची औषधे उपलब्ध आहेत, पैकी खालील दिलेली औषधं तर काय, प्रोगोनॉल या औषधाला बीटा ब्लॉकर्स असे म्हणतात. रक्तवाहिन्या या ॲड्रिनलिन अंक ॲड्रिनलमुळे अंकुचित होतात, तोच परिणाम या औषधामुळे बंद. ॲड्रिनलमुळे रक्तवाहिन्या काय होतात, अंकुचित होतात, ह्या औषधामुळे बंद केला जातो तो होणारा परिणाम, म्हणजेच रक्तवाहिन्या आकुंचित न झाल्यामुळे वाढलेला रक्तदाब कमी होतो. या औषधाचा दुहेरी उपयोग होतो, रक्तदाब तर कमी होतो, शिवाय हृदयाच्या स्पंदनाचा वेगही कमी होऊन अंजायना पेक्टोरिससारखा विपरीत परिणामही टाळला जातो. हे ह्याला बीटा ब्लॉकर जे इंजेक्शन असतात, जेव्हा खूप बी पी वाढलेला आहे ऑन म्हणजे अनस्थे कधी कधी प्रोसिजरच्या वेळेलाही किंवा ह्याच्या वेळेला घाबरून पण पेशंटचं ब्लड प्रेशर वाढू शकतो, तिथे मेन्शन करू शकता तुम्ही घाबरल्यावरती, ते लिहिलेलंच आहे, पण तुम्ही प्रोसिजरच्या वेळेला पण काही लोकांचं घाबरून बी पी वाढलेला असतो, तर तेव्हा आपण किंवा ह्या टॅबलेट असतात ह्या बी पी कमी करण्याच्या किंवा बीटा ब्लॉकर जे इंजेक्शन असतात त्या त्याच्यामध्ये बीटालॉक वगैरे नावाचे इंजेक्शन येतात. मी इथे मेन्शन नाही केले, पण इंजेक्शन बीटा हे देऊ शकतो, बीटा ब्लॉकर इंजेक्शन. त्याच्यानंतर बे बेथेंडिन देतो. या औषधाचा परिणाम रक्तवाहिन्यांना होणाऱ्या सिम्पॅथेटिक मज्जा पुरवठ्यावर होतो. मज्जा पुरवठा बंद झाल्यामुळे रक्तवाहिन्या अंकुचित होत नाहीत, त्यामुळे वाढलेला रक्तदाब कमी होतो. तिसरा आहे मेथिलडोपा आणि अल अल्डोमेट किंवा डोपामाइन या औषधाचा परिणाम हे देता येते. ह्या ॲड्रेनलिन तयार होऊन म्हणजे होणाऱ्या होण्यावर होऊन रक्तदाब कमी केला जातो. याचे प्रमाण रक्तदाबाच्या प्रमा म्हणजे रक्तदाबाच्या प्रमाणावर अवलंबून असते. म्हणजे ह्याचं प्रमाण जे आहे ॲड्रेनलिनचं म्हणजे डोपामाइनचं ते रक्तदाब दाबाच्या प्रमाणावर अवलंबून असते. त्याच्यानंतर राऊल्फिया, सर्पिना, रिसर्पिना, सर्पासिल या औषधांमध्ये जे कंटेन आहेत हे ह्यांचे इंजेक्शन वेगळे असतात. यामध्ये समावेश होतो. ही औषधे सौम्य प्रकारची असून यामध्ये गुंगी येण्याचा, झोप येण्याचाही परिणाम होतो. त्याच्यानंतर वरीलपैकी कोणतेही औषधं जर डायुरेटिक्स इंजेक्शन देतात, डायुरेटिक्स म्हणजे यु म्हणजे लघवीचे प्रमाण वाढवणारे औषध देतात, त्याच्याने रक्तदाब नियंत्रित ह्या औषधांसोबत दिल्यावरती राहण्यास इंजेक्शन लॅसिक्स किंवा आता बरं तुम्हाला मेडिसिन सांगते जनरली एन टी जी नावाचे इंजेक्शन दिले जातात. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती पाहिजे, ज्ञा नॉलेज पाहिजे म्हणून सांगते मी बरोबर. एन टी जी इंजेक्शन दिले जातं, इंजेक्शन लॅसिक्स बी पीसाठी दिले जातात. त्याच्यानंतर बिटालॉक नावाचे बीटा ब्लॉकर्स इंजेक्शन दिले जातात. तर अशा प्रकारचे मेडिसिन दिली जातात. अशा प्रकारे हायपरटेन्शनमध्ये.